सहकार्य करून कोल्हापूरच्या सीमेवर जमीन बघत येतात, अशा लोकांपासून सावध राहावं. काय नेमकं?
हे बघा, उद्धव साहेबांबद्दल मी नेहमी आदराने बोललेलो आहे. स्वतः अदानींच्या विमानातून ते प्रवास करतात. मी कधीच अदानींना भेटलेलोही नाही आणि माझा अदानींशी काही संबंधही नाही. मी एक सरळ साधा सामाजिक कार्यकर्ता आहे आणि रेडीच्या मायनिंगचा त्यांनी उल्लेख केला तर ते पन्नास वर्ष जुनं मायनिंग आहे आणि लोकांनी विनंती केल्यामुळे तिथं मी पुढाकार घेऊन ते सुरू केलेलं आहे. त्याच्यामुळे आज तिथली अर्थव्यवस्था सुधारलेली आहे. तर त्यांनी त्याची चौकशी करावी आणि अशा चांगल्या प्रकल्पाबद्दल चुकीची स्टेटमेंट देऊ नये.
आपण मतदारसंघात फिरत असताना आपल्याला जनतेचा कसा
ख- खरा दहशतवादाचा धोका हा राजन तेलींकडूनच आहे ना. राजन तेली दुसऱ्या मतदारसंघातून येतात, या ठिकाणी निवडणूक लढवतात, त्यावेळेला त्यांच्यावर असलेल्या केसेस, त्यांच्यावर असलेले आरोप हे सगळं बघतात. ते ह्या प्रवृत्तीचं प्रतीक आहे आणि त्याच्यामुळे माझा त्यांना विरोध आहे, अन्यथा माझा कोणालाच माझा विरोध नसतो. आणि त्यांच्यावर झालेल्या विविध केसेस हे सगळ्या लोकांनी बघितल्या पाहिजेत आणि त्यांनी कुठलेही विकास काम केलेलं नाही. दुसऱ्यांनी केलेल्या विकास कामाचं आपण नारळ फोडणं याच्या व्यतिरिक्त ना राजन तेलींनी काही केलेलं नाही आहे आणि त्याच्यामुळे पराभवाच्या भीतीपोटी ते हे सगळे अशी वक्तव्य करतात.